तर नमस्कार, मी संदीप कसालकर, Bharat चोवीस तास मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज अ, लोकशाहीचा उत्सव आपल्याला म्हणावा लागेल. आज मतदानाचा जो आहे तो शेवटचा टप्पा आज पार पडतोय मुंबईमध्ये आणि संपूर्ण देशाचं लक्ष हे मुंबईकडे आहे, आजच्या मतदानाकडे आहे. आजच्या या दिवशी बरेच क्षेत्रातली लोक, बरीच मंडळी आज अ, वेळात वेळ काढून मतदान करतायत. तर आपल्यासोबत रिटायर आर्मी ऑफिसर सुद्धा आहेत, जाणून घेणार आहोत त्यांनी वेळात वेळ काढून आज मतदान केलेलं आहे आणि कशा प्रकारचं आव्हान ते जनतेला करणार आहेत. काय सांगाल?
मी अ, भारतीय या संविधानाचा आजचा हा निवडणुकीचा उत्साह आहे, देश का गर्व, हं? चुनाव का पर्व देश का गर्व, अ, या स- अनुभूतीला साधून मी संपूर्ण देशवासियांना आणि महाराष्ट्रीयन या सर्व लोकांना एक विनंती करेन की तुम्ही जास्तीत जास्त आपलं मतदान करा, कारण लोकशाहीचा पर्व आहे, या पर्वामध्ये आपण सामील व्हा. आणि हे इलेक्शन हे आपण ग्रामपंचायत किंवा अ, नगरपालिका आमदारांचं नाही आहे, तर इथे देशाचा पंतप्रधान निवडायचा आहे. इथे देशाची सुरक्षा, सार्वभौमत्व आणि देशाच्या विकासासाठी आपल्याला मतदान करायचं आहे. मी दे- देशातल्या सर्व नागरिकांना आवाहन करेन की तुम्ही कृपया आपण सर्वांनी बाहेर या. गरमी जरी असली तरी आपला मतदानाचा हक्क मतदानाचा हक्क हा आपला विचार आहे, आपला स्वातंत्र्य आहे, तो कृपया आपण बजवावा.
कारण की महाराष्ट्रात जर म्हटलं तर आतापर्यंत सोळा टक्के मतदान झालेलं आहे, पण अद्याप बरेच लोक बाहेर पडलेली नाहीयेत आणि त्यातल्या त्यात हा एक महत्वाचा क्षण आहे. काय सांगाल?
मी महाराष्ट्रीय जनतेना विनंती करेन आणि आपल्या माध्यमातून सगळ्यांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त लोकांनी, आता तर सोळा टक्के झालेलं आहे, तरी पण मी तुम्हाला ग्वाही देतो की महाराष्ट्र महाराष्ट्रामध्येच पूर्ण देशाचं रेकॉर्ड ब्रेक करेल असं मतदान ह्या वेळेला होईल, कारण ती परिस्थिती तशी आहे. कारण लोकांनी येणाऱ्या अ, ह्या निवडणुकीला देशाच्या सुरक्षेला जास्त महत्त्व दिलेलं आहे. कारण येणाऱ्या अ, गेल्या काही दहा वर्षामध्ये देश किती सुरक्षित आहे, देशाने किती प्रगती केलेली आहे, त्या विकासाला मतदान आहे. असं मला वाटतं की यावेळेचा रेकॉर्ड ब्रेक मतदान होईल.
तर अ, जसं सुभाष दरेकरजी रिटायर आर्मी ऑफिसर आहेत, त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी मतदान केलेलं आहे आणि त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेला आवाहन देखील केलेलं आहे की तुम्ही थोड्या वेळासाठी बाहेर पडून मतदान करा आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावा, जेणेकरून लोकशाही जी बळकट होण्यामध्ये मदत होईल. कॅमेरामॅन इम्रान सह मी संदीप कसालकर, Bharat चोवीस ताससाठी मुंबई.